आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत 1026 लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर. जाकीर हुसेन भालदार. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालय, हातकणंगले येथे पार पडली. बैठकीपूर्वी आमदार अशोकराव माने यांनी संजय गांधी समितीच्या कार्याचा आढावा घेतला व लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणीबाबत माहिती शासन स्तरावर सोडवणूक करण्याची ग्वाही दिली. यावेळी समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण 1041 प्रस्तावापैकी 1026 प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. तसेच 15 प्रस्तावात त्रुटी असून सदर प्रस्ताव त्रुटीची पूर्तता करून तलाट्यांमार्फत तात्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचे ठरले. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव श्री सुशीलकुमार बेल्हेकर, नायब तहसीलदार श्री संदीप चव्हाण, समिती सदस्य सर्वश्री बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, धनाजी ढाले, संजय देसाई, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीमध्ये एकूण प्राप्त 1041 अर्जापैकी 1026 अर्ज या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित 15 अर्ज याच्यामध्ये त्रुटी असल्यामुळं ते त्या ठिकाणी तलाट्यांच्याकडं पाठवून देण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या मीटिंगमध्ये पुन्हा तात्काळ त्यांना ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.